हॅलो फ्रेंड, आज आपण रहाट विहिरीवरचं पाणी काढण्यासाठी आमच्याकडे हे रहाट वापरायचे. आता याचा उपयोग विहिरीतील मोटर वगैरे काढणे यासाठी केला जातो. 3.5चा C Chanal use केलेला आहे हेवी ड्युटी. याची उंची आहे, टोटल उंची आहे 5 फूट. सेंटरला पेंट केलेला आहे आणि वरती 8 इंचाचे हे साईडने चॅनल जोडलेले हे व्हीलच्या सपोर्टसाठी साईडनं या रोपसाठी पुली आहे. त्या विहिरीचे कॉन्क्रीट ठिकाण चालू असल्यामुळे त्या कड्यामध्ये याला फिक्स करणार. याचा उपयोग पाणी काढणे किंवा मोटर खाली सोडणे, वर ओढणे यासाठी याचा उपयोग करणार आहोत. 3.5 फूट याची रुंदी आहे इथे. ही 1.5 इंची पुली आहे विड्थनं आणि हा 3 इंची गॅप ठेवलेला आहे आणि हा 3 बाय 1.5चा हेवी ड्युटी C Chanal आहे. साईडला 8-8 इंचावरती होल पाससाठी होल मारलेले आहे. दोस्तांनो, कसं वाजलं हे जुगाड कमेंटमध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. दोस्तों, ये वेल में से पानी निकालने का जुगाड़, ये आप छोटा क्रेन भी बोल सकते हैं. आपको पसंद आया तो लाइक करो, सब्सक्राइब करो. ओके, बाय बाय दोस्तों, फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो में कुछ नया जानकारी के साथ में. Bye bye.